जय महाराष्ट्र. भ्रष्ट लोकांच्या प्रवक्त्या हावभाव करून नाही ह नाही ह असं नाही ह तसं नाही ह असे हावभाव करणाऱ्या ज्योती ढेकूनमारे बाई ह्या हावभावाबद्दल बोलत आहेत, ह्या मानसोपचारबद्दल बोलत आहेत. तर या ज्योती ढेकूनमारे बाईला सांगायचे, तुमचे जे हावभाव आहेत किंवा तुमच्या ज्या मुख्यमंत्र्याचे आणि म्हणून जे हावभाव आहेत त्याला सेल्फ ऑब्सेशन असं एक शब्द आहे, तो आपण जरा त्याच्याबद्दल अभ्यास करा. मानसोपचार तज्ज्ञाची किंवा मानसोपचाराची कोणाला गरज पडणार आहे हे विधानसभा झाल्याच्या नंतर सगळ्या महाराष्ट्रालाच नव्हे तर सगळ्या देशाला कळेल. थोडासा धीर धरा. आयत्या पिठाच्या रेघोट्याबद्दल तुम्ही जे बोललात, याच आदरणीय उद्धव साहेबांनी एकनाथ शिंदेला मंत्री केलं. मंत्री केलेलं असताना आमदार पळून घेऊन गेल्याच्या नंतर, मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्या गटामध्ये, त्यांच्या गद्दार गटामध्ये गेलात, बिनपगारी फुलाधिकारी तिथं होऊन बसलात. आणि तुम्ही जे बहिणींबद्दल बोलत आहात तर तुम्ही फारच तुम्हाला एवढं लाडक्या बहिणीचं आहे ना, तर तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थिनींना फ्रीमध्ये, सगळ्याच फॅकल्टीच्या मुलींना शिक्षण फ्री करा. महिलांचा जो आज गॅस सिलेंडरचा जो भाव आहे तो कमी करून तो 400 रुपयावरती आणा. विद्यार्थ्यांच्या प्रश्न जे आहेत तर ते सोडवा. मग आम्ही म्हणू की खरंच तुम्हाला तुमच्या लाडक्या बहिणींबद्दलची काळजी आहे. आणि जनता कोण कोणाला किती साथ देते आहे याचा जेव्हा तुम्ही गद्दारी केल्याच्या नंतर आदरणीय उद्धव साहेब वर्षा सोडून मातोश्रीपर्यंत येत होते तर अख्खी मुंबई ही रस्त्यावरती होती. आदरणीय उद्धव साहेबांना सदिच्छा देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचा सत्कार करण्यासाठी हे अख्ख्या जगाने पाहिलेलं आहे. हावभावाबद्दल आणि कोणाच्या साड्या कोणाच्या कशाबद्दल तुम्ही तर काही बोलूच नका. अहो, ती स्त्री खानदानी आहे, ती दीड नाही, ती 250 लाखाची ती साडी घालेल. आपली तेवढी अवकात, आपली तेवढी कुवत नाहीये, आपण तेवढं बोलू नये. त्यांच्या चपलीची सुद्धा तुम्हाला रश्मिताईच्या बरोबरी करता येणार नाही. त्याच्यामुळे आपण आपली अवकात काय, आपण प्रणिती शिंदेची किती चाटुगिरी आणि किती आपण त्यांची धुणे धुवून इथपर्यंत आलेला आहात ते आम्हाला काढायला लावू नका. जय महाराष्ट्र.